खरं तर अशी वेळ कोणत्याही शेतकऱ्याच्या घरावर येऊ नये. ज्या शेतकऱ्यांनी जनावरांना, गाई असेल, मस्ती म्हशी असतील, पोटच्या पोराप्र लेकराप्रमाणे जपलेलं असतं आणि ज्यावेळेस पोटच्या लेकराप्रमाणे जपले जपलेली जनावरं मृत्युमुखी पडतात किंवा कुठल्याही कारणामुळे मृत्यू पावतात ना, त्यावेळेस खरंच शेतकऱ्याच्या घरामध्ये घरातला एखादा माणूस मृत्यू पावल्या इतकं दुःख होत असतं. आजही नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्यांची ज्यांची गुरंढोरं पाण्यामध्ये आणि पुरामध्ये वाहून गेलेली आहेत त्यांच्या मनामध्ये तीच भावना असेल. त्यांच्या घरातली माणसं मेल्या इतकं दुःख, मृत्यू पावल्या इतकं दुःख या जनावरांच्या जाण्याने त्यांना झालेलं असेल. खरं तर त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहणार नाही. सरकारला जर त्यांच्या पाठीशी उभं राहायचं असतं तर नदी संगोपन योजना जी आहे ती सरकारने तयार करून कुठल्याच नदीला आलेल्या पुराचं पाणी लोकांच्या घरामध्ये घुसणार नाही याची व्यवस्था सरकारने केली असती. पण हा सरकार नियोजित मृत्यूचा तांडव आपण नांदेड जिल्ह्यामध्ये पाहतोय. नद्यांचं संगोपन होत नसल्यामुळे पावसाचं पडणारं पाणी जे आहे ते जाणार कुठं? त्यामुळं नद्यांचं संगोपन न झाल्यामुळं नद्यांमध्ये वाढलेला गाळ जास्त प्रमाणामध्ये त्याची पातळी उंचावल्यामुळं पाण्याचा जे प्रमाण आहे, जे पाणी नदीतूनच समोर जायला पाहिजे ते पाणी नदीची पातळी, नदीमध्ये असणाऱ्या गाळाची पातळी उंचावल्यामुळे पाणी न घरांमध्ये, लोकांच्या घरामध्ये, वस्त्यांमध्ये, वाड्यांमध्ये आणि गोठ्यांमध्ये शिरतं, ज्यामध्ये अशा पद्धतीनं शेकडो नाही हजारो जनावरांचे मृत्यू होतात आणि हे सोसायला लागतं फक्त शेतकऱ्यांना. सरकार एक दिवस येतं, पंचनामा करून जातं, पाच दहा हजार देऊन जातं. पाच दहा हजाराने सरकारात शेतकऱ्यांचं झालेलं हे नुकसान भरून निघणार नाही. त्यामुळं सरकारने खरं तर शेतकऱ्यांना ह्याची भरपाई देत असताना शेतकऱ्यांना ह्याची भरपाई देत असताना ज्या शेतकऱ्याचं एक एक जनावर गेलेलं आहे, वाहून मृत्यू पावलेला आहे, त्या सरकार त्या शेतक त्या शेतकऱ्याला कमीत कमी तीन जनावरांची रक्कम शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सरकारने दिली पाहिजे. त्याचं कारण असं की त्या जनावराला लहानाचं मोठं करण्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी आपलं जवळपास चार पाच वर्षाचं, दहा वर्षाचं जे काही मेहनत आहे ती लावलेली असते. त्यामुळं त्यांना पुन्हा नवीन जनावर घेऊन पुन्हा त्याला वाढवण्यासाठी दोन पुन्हा त्याला वाढवण्यासाठी त्याला काम करावं लागतं. हा विषय अतिशय गंभीर आहे आणि त्याचबरोबर सरकारला आता तरी हात जोडून विनंती आहे. मी ज्यावेळेस साताऱ्यामध्ये पूर आला होता, सातारा सांगलीच्या वेळेस मागच्या दोन तीन वर्षापूर्वी, तेव्हाच सांगितलं होतं की सातारा सांगलीला जी आज परिस्थिती आहे ही परिस्थिती राज्यातल्या प्रत्येक जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवर होणार आहे. कारण एकोणीसशे पन्नास साली काढलेले जे नदी नाले ओढे होते त्या आता गाळ साचून गाळ साचून त्या नदी नाले आणि ओढ्यांची पातळी आता पाणी साठवून घेण्याची कमी झाली आहे. त्यामुळे तिथे आता पाणी थांबत नाही आहे, पाणी सरळ गावांमध्ये शिरतं. त्यामुळं त्यांचं संगोपन होणं गरजेचं आहे.